गेल्या दोन दिवसापासून समाज माध्यमात एक क्लिप व्हायरल झालेला आहे. त्यात राष्ट्रमाता गाय यांचा काप त्यांना कापून आणि हिंदू समाजाला शिवगाळ करताना एक व्हिडिओ आलेला आहे. आणि आम्ही जेव्हा गौर करून बघितलं त्यात अस्लम कुरेशी हे गाय कापताना दिसत आहे. त्याविरुद्ध इथं एफ आय आर करायला आम्ही सब सर्व आलो, पण सु सु मोठं म्हणून पोलीस पोलीसवाल्याने जे एफ आय आर दाखल केला त्यात बेलेबल ऑफेन्स आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे. या माणसाच्या विरोधात मोक्का आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. हे सर्व जालन्याचे तमाम हिंदू भावनाची हिंदू लोकांची भावना आहे. आता मी एस पीला बोललो, सदर बाजार पोलीस स्टेशन मध्ये ती प्रक्रिया चालू आहे आणि एस पीला बोलून याच्यावर कडक कारवाई केला पाहिजे आणि गणपतीचा विजय विसर्जनचा अगोदर हा माणूस अटक झाला पाहिजे, नाहीतर आमचे आंदोलन तीव्र करणार आहे.
तुम्ही ज्यावेळेस मागणी कलम कोणते कोणते लावले?
पी I साहेबांनी सांगितलं, त्यांनी काही दोनशे सात असा कलम आहे. आमचे पंच माझ्यासोबत आमचे मित्र ॲडव्होकेट अर्जुन राऊत आहे, ते म्हटले हे बेलेबल ऑफेन्स आहे, या बेलेबल ऑफेन्स त्याला कधी बेल होऊ शकतात, पण आम्हाला ते मान्य नाही. आणि पोलीस म्हणतात आता आम्ही सुमोटो दाखल केला, तुम्ही फरियाद देऊ शकत नाही. मग आम्ही एक ऍप्लिकेशन देतो आणि ऍप्लिकेशनवर आमची जे भावना मी देणार आहे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कलम ऍड ऍड केला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एस पीला बोलणार आहे. मोका आणि नॅशनल सिक्युरिटी जोपर्यंत त्याच्यावर होत नाही तोपर्यंत आम्ही पण शांत बसत नाही.
शांत नाही बसणं म्हणजे काय रास्ता रोको असं काय आंदोलन करणार आहे?
हे बघा, आता हे प्रिलिमिनरी आता फर्स्ट स्टेज आहे की कंप्लेंट करणे आणि त्याच्यावर काय कारवाई होते ते बघणे. आम्हाला वाटतंय की योग्य कारवाई झाला आम्ही शांतीने राहणार, योग्य कारवाई नाही झाला मग आमचं आम्हाला काय करायचं आम्ही ठरवून घेऊ.
आज सकल हिंदू समाज जालना यांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे की मंगळ बाजार येथील अस्लम कुरेशी महमूद या व्यक्तीनं गोमातेची हत्या करतानाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यातून सर्व समाजाचे धार्मिक भावना दुखवलेल्या आहे आणि सर्वच गोमातेला पूजनीय मानतात आणि त्याने जे कृत्य केलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत अजिबात नाही, ते गुन्हेगार आहेत. तर त्यांच्यावर त्याचबरोबर इतरही मोका किंवा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करा असं त्यांचं मागणी आहे. तर याबाबत मी सर्वांना आश्वस्त करतो, कुठल्याही गुन्हे कुठल्याही गुन्हेगारांच्या सोबत आम्ही राहणारच नाही. कुठल्याही गुन्हेगाराला कडक कायद्याच्या अंतर्गत कारवाई केली जाईल आणि ज्या कायद्यांच्या आपण मागणी केलेली आहे किंबहुना त्याच्या कायदेशीर तरतुदी पाहून त्याचबरोबर इतरही काही सेक्शन्स लागतात का त्याच्या कायदेशीर तरतुदी पाहून त्यांच्यावर आपण कडक कारवाई करू आणि असला कुठलाही प्रकार जे बेकायदेशीर कृत्य आहे ते पोलीस दल आणि प्रशासन अजिबात खपवून घेतले जाणार नाही. आणि या सणासुदीच्या महोत्सवावर असल्या गुन्हेगारांना आम्ही कठोरातल्या कठोर कारवाई करू. धन्यवाद. हा, आणि सर्वांना विनंती आहे की त्यांनी आता सण चालू आहेत, तर सर्वांनी शांतता राखावी.
हम सकल हिंदू समाज की तरफ से जालना में जो अ, असलम कुरैशी नामक जो युवक है, उसने हर साल गौवंश काटता है। उसका बहुत बड़े पैगाम पे गौवंश हत्या पूरे जालना में चालू है। तो आज उसने गणेश उत्सव में धार्मिक भावना दुखाओ हिंदुओं की, इसलिए सोशल मीडिया पे खुद आह्वान करते हुए हिंदुओं को गाय गौवंश काटा गया और उसका वीडियो खुद अपलोड करा। इसलिए हम सकल हिंदू समाज की तरफ से सदर बाजार जालना या पुलिस प्रशासन को निवेदन देने आए थे, इसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो और इसके ऊपर मौका अंतर्गत कार्रवाई करके नेशनल सिक्योरिटी एक्ट जो है, क्योंकि महाराष्ट्र भर दंगल हो सकती है इस वीडियो की वजह से। आप देखेंगे इतना भयानक वीडियो है, इसलिए हम सदर बाजार पुलिस स्टेशन से और एस पी सर से निवेदन करने आए, इसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो, अन्यथा बजरंग दल और संपूर्ण गौरक्षक संपूर्ण सन, सनातन हिंदू समाज की ओर से गणेश उत्सव मिरवणूक जो है उस दिन गणपति विसर्जन होंगे नहीं जब तक आरोपी को ये सदर बाजार वाले या एस पी सर अटक करते नहीं, जब तक गणेश विसर्जन होगा नहीं। जय श्रीराम, जय श्रीराम। हा व्हिडिओ ऍक्च्युअली आमच्या माहितीनुसार हा व्हिडिओ तेवीस ऑगस्टचा आहे, गणपती बस बसायचे दोन दिवस पहिले। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असलम कुरेशी आणि त्याच्यासोबत त्याचे दोन तीन भाऊ इतर आरोपी आहे, त्या पाच आरोपी आहे. त्यांनी सोशल मीडियावर जाणून बुजून टाकलं की गणेश उत्सवाचं वातावरण आहे कुठं ना कुठं गालबोट लागावा जालन्यामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, त्याच्यासाठी त्यांना तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे.